नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. भेंडीची भाजी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. त्यातीलच एक प्रकार म्हणजे मराठवाड्यात बनवली जाणारी दह्यातील भेंडी म्हणजेच दही भेंडी. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. इथे आपण दही भेंडी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो भेंडी आणलेली आहे. तर ही मी धुवून अशीच ठेवलेली, कारण हिला पुसायची वगैरे गरज नाही. तर आता आपण ही भेंडी कापून घेऊया. हे पहा, भेंडी ही आपली कापून झालेली आहे. तर आता आपण एक चटणी बनवून घेऊया. आणि चटणी बनवण्यासाठी इथं पहा, इथे मी 7 ते 8 अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या आपल्या आवडीवर वापरायच्या. आणि 8 ते 9 अशा लसूणच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे, चवीपुरतं मीठ आणि एक मूठभर असे शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी भाजलेले आहेत. आणि इथे मी अर्धी वाटी असे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आपल्याला आता हे कुटून घ्यायचं. आणि हे तुम्ही मिक्सरलाही लावू शकता, पण खलबत्त्यात कसं ते असं आबडधोबड झाल्यानंतर मस्त चवीला लागतं, म्हणून मी खलबत्त्यातच कुटणार आहे त्याला. आणि ही मिरचीने ते असं बारीक झाल्यानंतर मग आपल्याला शेंगदाणे घालायचे, कारण मिरचीसोबत जर शेंगदाणे घातले तर मग शेंगदाणे एकदम असे बारीक होतात. आपल्याला शेंगदाणे जास्त बारीक नाही करून घ्यायचे, म्हणून ते नंतर घालायचे. तर हे पहा, आपली चटणी अशी कुटून झालेली आहे. इतपत आपल्याला अशी मोठी मोठी जरा ठेवायची. हे पहा, आणि दही भेंडीचं इथे मी बघा एक वाटी असं दही घेतलेलं आहे आणि ही आपली चटणी. तर आता आपण भेंडी बनवायला सुरुवात करूया. कढई तापलेली आहे, तर कढईत आता एक पळी आपण तेल घालूया. तेल आपल्या आवडीवर घालायचं. आणि तेल तापलं की 1 चमचा मोहरी घालायची आणि मोहरी चांगली तडतडली की मग आपल्याला जिरे घालायचे. आणि जिरेही चांगले तडतडलेले आहेत, तर आपल्याला आता भेंडी घालायची. आणि भेंडी मस्त अशी तेलात फ्राय करून घ्यायची. आणि ही भेंडी थोडीशी फ्राय झालेली आहे, तर याच्यात आता आपण ही कुटलेली चटणी घालायची. आणि याच्यातच आपल्याला अर्धा चमचा अशी हळद पावडर घालायची. आणि आता हे चटणी आपल्याला याच्यात मिक्स करायची.
आणि ही चटणी ही भेंडीत मस्त अशी फ्राय झालेली आहे. तर याच्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आणि दही पण घालायचं आणि दही भेंडी तसं सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि दही आपल्याला थोडंसं आंबट वापरायचं, म्हणजे भेंडीला कशी मस्त अशी तिखट आणि आंबट चटपटीत अशी चव येते. आणि मस्त अशी मिक्स करून घ्यायची. आणि आता याला आपण 3 ते 4 मिनिट मंद गॅसवर असं शिजवून देऊया, कारण आपल्याला बाकी मसाले काही वापरायचे नाही, तर एवढेच मसाले आपल्या भाजीला पुरेसे आहेत. हे पहा, 2 ते 3 मिनिट मस्त आता भेंडीची भाजी मी एकदा दोनदा अशी खालीवर केली होती आणि मस्त शिजलेली आहे. तर आता मी गॅस बंद करते. आणि भेंडीचा शिजल्यानंतरही हिरवा रंग असा का राहतो, तर याच्यात कुठलाही भाजीत जर आंबट पदार्थ घातला तर त्या भाजीचा रंग बदलत नाही, जशास तसाच हिरवा राहतो. ते दही घातल्यामुळं भेंडी हिरवी दिसते, तर ती शिजलेली आहे. तर आता आपली भेंडीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. हे पहा, आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.